श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण राहुदेव तृतीय स्थानात आल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणते महत्त्वपूर्ण बदल घडवून आणतात, तुमच्या जीवनामध्ये कशी प्रगती घडवतात किंवा कोणकोणते लाभ प्राप्त करून देतात याचीच तर माहिती आपण आता घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजची ही माहिती अतिशय खास राहणार आहे आणि अगदी साध्या सोप्या भाषेत तुम्हाला पटकन समजेल अशा भाषेमध्ये मी ही माहिती तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर नक्कीच हा माहितीचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐका, आवडला तर नक्कीच तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवण्यास सुद्धा विसरू नका. लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या पत्रिकेमध्ये तृतीय स्थानामध्ये राहुदेव असतील तर काय फळ मिळतं? तृतीय स्थान हे पराक्रम परिश्रमाचं स्थान आहे. राहुदेव जेव्हा तृतीय स्थानात येतात त्यावेळेस अशी व्यक्ती अतिशय पराक्रमी असते, पुष्कळसे कष्ट करणारी असते. कष्टाची तयारी या व्यक्तींकडे खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यांच्याकडे असणारी सहनशीलता आणि कर्तव्य दक्षता यामुळे ती व्यक्ती नावाजली जाते आणि या गोष्टीचा, या गुणधर्मामुळे प्रत्येक व्यक्तीला ही व्यक्ती हवी हवीशी वाटते. म्हणजे हेही फळ तुम्हाला चांगल्या प्रमाणात राहुदेव पराक्रम स्थानात आल्यामुळे मिळतं. तृतीय स्थान हे भावंडांच्या सौख्याचं सुद्धा आहे. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मिथुन, सिंह, कन्या आणि कुंभ राशीचा राहू तृतीय स्थानात असेल तर अशा व्यक्तींना भावंडांचं सौख्य खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. पराक्रमातनं, परिश्रमातनं ती व्यक्ती फार उंचीवर जाते. म्हणजेच त्यांचं सगळं जे ध्येय आहे, महत्वाकांक्षा आहे त्या सगळ्या पूर्ण करते. अशा पद्धतीने शुभ परिणाम सुद्धा राहुदेव तृतीय स्थानात आल्यामुळे देतात. राहुदेव जेव्हा तृतीयात येतात त्यावेळेस तुम्हाला मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कामे करायला लावतात. तुम्ही युट्यूबर किंवा मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलंही काम करत असाल तर तुम्हाला सक्सेस हे शंभर टक्के मिळणार, कारण राहुदेव तुमच्या तृतीयात आहेत. म्हणजे हे किती सुंदरसं आणि शुभ परिणामकारक फळ राहुदेव तुम्हाला देत आहेत हे समजून घ्या. त्याचबरोबर राहुदेव तृतीय स्थानात आल्यामुळे अशी व्यक्ती जर तृतीयातला राहू नीचीचा असेल, शत्रू राशीचा असेल किंवा तुम्हाला पापकर्तरीमध्ये असा राहू तृतीय स्थानात असेल तर मात्र तुम्हाला विशिष्ट परिश्रम करून जास्त मोठ्या प्रमाणातील संघर्ष करून तुमचं जीवन व्यतीत करायला लावतो. म्हणजे कष्टातनं सुद्धा यश मिळत नाही किंवा यश मिळत नाहीये अशी म्हणणारी जर व्यक्ती असेल तर नक्कीच त्यांच्या तृतीयात राहू आहे का हे नक्की पहा. त्याचबरोबर तृतीय स्थानातील राहू हा तुम्हाला भावंडांच्या बाबतीमध्ये थोडासा पॉझिटिव्ह करतो, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला विशिष्ट काळजी करायला लावतो.
हाही एक गुण चांगला गुण म्हणता येईल की आपल्या भावंडांची आपण काळजी घेतोय, पण अति प्रमाणात केल्यामुळे त्यांना त्याचा त्रास होतो की माझा भाऊ, माझी बहीण माझी फार काळजी करतीये किंवा फार चिंतित असते माझ्यासाठी, असंही त्यांचे काही वाक्य येत असतं. त्यामुळे तो एक निगेटिव्ह किंवा नकारात्मक गुणधर्म तृतीयातला राहू प्राप्त करून देतो. तृतीयातला शुभ राहू म्हणजेच स्वराशीचा उच्च राशीचा राहू हा थोरपणाचा किंवा एखाद्या कुठल्याही गोष्टीमध्ये मान सन्मान लगेचच प्राप्त करून देणारा अशा पद्धतीचं सुख सुद्धा प्राप्त करून देतो. त्यात राहू असता अशी व्यक्ती मोठमोठ्या उलाढाली करणारी, राज्यमान्य किंवा सर्वमान्य अशी कामे करणारी, अतिशय मनाने उदार स्वभावाची अशा वृत्तीचे सुद्धा असते. तृतीयातला राहू मित्रमंडळींचं सुख सुद्धा मोठ्या प्रमाणात देतो. म्हणजे तुम्हाला एखादी अडचण आली तर तुमच्या मित्राची साथ तुम्हाला लगेचच मिळते, साथ सोबत लगेचच मिळते आणि त्या माध्यमातून तुम्ही त्या संघर्षातनं, त्या अडचणीतनं लगेचच बाहेर पडता. त्या कुंडलीतला राहू हा मिथुन, सिंह, कन्या आणि कुंभ राशीचा असावा, त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ हे शुभ प्रमाणातलं मिळतं. परंतु जर तोच राहू अशुभ स्थितीमध्ये असेल तर अशी व्यक्ती कितीही कष्ट केली तरी सुद्धा दारिद्र्य उपभोगायला लावणारी किंवा एखाद्या कामापर्यंत, एखाद्या वयोमर्यादापर्यंत, वयाच्या बेचाळीस वर्षापर्यंत खूप मोठ्या संघर्षातनं जायला लागणारी किंवा खूप मोठे कष्ट सहन करायला लावणारी अशी परिस्थिती राहुदेव उत्पन्न करून देतात. त्यामुळे तृतीयातील राहू हा अशुभ स्थितीमध्ये आहे का हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं ठरतं. तुमचा स्वभाव असा असतो की तुमच्या मित्रांवरती सुद्धा तुम्ही भावंडांप्रमाणे प्रेम करता आणि तो जर शुभ स्थानात असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही अगदी भावंडांप्रमाणेच प्रत्येक गोष्ट देण्यासाठी तुमची धडपड राहते आणि त्या माध्यमातून तुम्ही क्रिया सुद्धा करत असता. तुमचा साथ सोबत करणारा स्वभाव त्यांना अतिशय हवा हवासा वाटतो, त्यामुळे तुम्ही त्यांच्या प्रती अगदी एक महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणून किंवा अगदी जीवाभावाची व्यक्ती म्हणून ओळखली जाता. अशा पद्धतीने राहुदेव तृतीय स्थानात आल्यानंतर तुम्हाला फळे मिळतात. हे आपण आज समजून घेतलं. तुमच्या कुंडलीमध्ये राहुदेव कोणत्या स्थानात आहेत, कुठल्या राशीमध्ये आहेत हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. तर तुम्हाला हे फळ लाभतंय का हे समजून घेता येऊ शकतं. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीप्रमाणे राहुदेव कोणत्या स्थानात आहेत आणि कशा स्थितीमध्ये आहेत आणि तुम्हाला कोणती फळे प्राप्त करून देणार आहेत हे समजून घ्यायचं आहे तर नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.